नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते शशिकला आता बाहेरून घरात आलेली असते. आता तिची चप्पल पूर्ण चिखलाने भरलेली असते. तर नाना तिथेच खुर्चीवरती बसलेले असतात. तेव्हा शशिकला आता नानांना बोलते, भाऊजी अहो इकडे बघा, हे बघा घरात किती चिखल झालाय आणि तुम्ही खुशाल बसलायत. चला चला उठा बरं आणि हे सगळं पुसून घ्या. आता मात्र नाना तर शशिकलाकडेच बघू लागतात. तेव्हा शशिकला बोलते, अहो भाऊजी तुम्हालाच बोलते मी, हॉस्पिटलचं बिल कोणी भरलं? मीच भरलं ना. मग ते तिथे फडकं ठेवलंय, चला पटकन घेऊन या. तिकडे ती जीजी घरात काम करू करू पार कशी झाली आणि तुम्ही इथे बसा आराम खुर्चीवर सासऱ्यावानी आराम करत. चला पटकन फडकं घेऊन या. नाना आता लगेच फडची पुसण्यासाठी ते फडकं घेऊन येतात. तेव्हा शशिकला बोलते, खूपच चिखल झाला ना भाऊजी, घ्या घ्या हळूहळू पावलाने या आणि घ्या बरं एवढं साफ करून. काय नाही, काही नाही होणार हो तुम्हाला. डॉक्टरांनी सांगितलं असा चिरमुडा अटॅक आला होता तुम्हाला, काही मरणार वगैरे नव्हता तुम्ही. चला पटकन घ्या काम करून. आता लगेच नाना त्या कापडाने चिखल पुसू लागतात. नानांना खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा शशिकला बोलते, थांबा थांबा माझ्या पायाजवळचं घ्या म्हणजे मी बाजूला जाते. आता शशिकला जिकडे जिकडे फिरन तिकडे पूर्ण चपलेचे पाय वठत असतात, कारण तिची चप्पल पूर्ण चिखलाने भरलेली असते. तेव्हा लगेच नाना आता तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणते, अहो भाऊजी चप्पल तर माझी पूर्ण चिखलाने भरलेली आहे, मग तुम्ही सांगायचं ना, सगळा चिखल मी पसरवते. काय भाऊजी घ्या बरं सगळं पुसून, नाहीतर असं करा तुम्ही ना माझी चप्पलच पुसून घ्या, म्हणजे कसं घरात चिखल होणार नाही. बरोबर बोलले ना मी? आता नाना मात्र शशिकलाकडेच बघू लागतात. तेव्हा शशिकला बोलते, बघताय काय भाऊजी, सांगितलं ना काय बी होणार नाही, तुम्ही ठीक झालाय, घ्या पटकन माझी चप्पल पुसून. आता नाना लगेच शशिकलाची चप्पल हातात घेणार. ते शशिकला बोलते, हो थांबा, त्या कापडाने काय पुसताय, माझी खूप महाग चप्पल आहे हा, या असल्या घाण कापडाने पुसू नका, दुसरं नवीन कापड घ्यावं लागेल. तेव्हा लगेच नाना बोलतात, पण दुसरं कापड कुठे आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, आहे ना तुमच्या अंगात जो कुर्ता घातलाय ना त्याने पुसा, तसाही तो जुना पुराणाच आहे आणि अंगावर आहे ना, जर मी बिल भरलं नसतं तर तो कुर्ताही अंगावरती राहिला नसता, मग काय केलं असतं तुम्ही? पुसा पुसा भाऊजी, संकोच वाटून घेऊ नका, पुसा बरं. हे बघा माझ्या पायाला पण चिखल लागलाय, पुसा बरं एवढा कापडाने पटकन. आता नाना लगेच आता शशिकलाच्या पायाला लागलेला चिखल पुसू लागतात.
मात्र शशिकला त्यांच्याकडे बघून हसत असते. तेव्हा आता लगेच शशिकला तिथून निघून जाणार, तेच नाना त्यांच्या कुर्त्यानी चप्पल पुसू लागतात. तेव्हा शशिकला बोलू लागते, वा आता किती भारी वाटते बरं, ही काय माझ्या सगळ्या चपला पुसून ठेवा, मी येतेच. आणि एक काम करा, तुम्हाला बसायला पाट घ्या. कसं आहे, फडचीवरती नाही बसू मोठ्या माणसाने, वरती बसावं, हो की नाही? एवढं मला शिकवलेलं आहे. घे घ्या पाट. आणि तसंही फडचीचा गारवा बांधून ठेवेल ना तुम्हाला, मग कसं आजारी पेशंट आहे तुम्ही, नको नको पाटावरती बसा, असे म्हणून शशिकला निघून जाते. नानांना मात्र खूपच वाईट वाटतं. तर इकडे बाहेर मंजिरीला सोडण्यासाठी जय आलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणते, खरंच तुमचे खूप उपकार झाले तर आमच्यावरती, तुम्ही आमच्यासाठी खूप काही करता. त्याच वेळेस आता राया तिथे आलेला असतो. तेव्हा राया आता जयला बघताच म्हणू लागतो, हा बोका इकडेच आहे तर. तेव्हा राया आता मंजिरीला म्हणतो, मग आम्ही यायचं की आतमध्ये? तेव्हा लगेच मंजिरी पाठीमागे वळून बघते तर तो राया असतो. मग मंजिरी त्याला म्हणू लागते, हो हो या की, काय काम होतं आज कसं इकडे? तेव्हा आता राया म्हणू लागतो, तुमचा तो चादरीचा टेम्पो हरवलाय ना, त्याचा काही पत्ता वगैरे काही माहिती आहे का तुम्हाला? मला माहिती हवी होती. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा जय म्हणतो, ए तुला काय करायचं रे, चौकशी करून काय करणार आहे? जो काही शोध लावणार आहे ना तो आम्ही लावत आहे, तू काळजी करू नको. आता मात्र जयने रायाची कॉलर पकडलेली असते. तेव्हा राया म्हणतो, हे बघा वर्दीत कोण बी असू पण आपण वर्दीची लई रिस्पेक्ट करतो हं, सांगून ठेवतो. आणि तुम्हाला काय करणार हो, इथल्या एरियाची सगळ्या लोकांची मदत आपण करतो, त्यामुळे हा टेम्पो पण आपणच शोधून काढणार. तेव्हा जय बोलतो, याची काही गरज नाही आहे, तुला चांगला धडा शिकवावा लागतोय, हे सगळं काम आम्ही करतोय ना, कायद्याने रूल्स सगळे आम्ही चालवणार आहोत. तेव्हा लगेच राया म्हणतो, तुमच्यासारखे किती आले आणि किती गेले हो, तुमचा कायदा आणि रूल आम्ही चांगलाच ओळखतो, त्यामुळे टेम्पो तर मीच हुडकून काढणार. तेव्हा जय म्हणतो, हे बघ तुला ना एक दिवस असा धडा शिकवणार आहे ना, सोडणार नाही. तेव्हा आता राया म्हणतो, हो का, मी पण लक्षात ठेवेन, असे म्हणून राया तिथून निघून जातो. आता मात्र मंजिरी म्हणत असते, अहो तुम्ही का रागवलाय त्यांच्यावरती, ते तर फक्त शोध घेण्यासाठी विचारत होते ना. तेव्हा जय बोलतो, तुमचा आमच्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही नाही असं नाही आहे हो. तेव्हा जय म्हणतो, हो ना, मग असल्या गुंडांच्या नादी लागू नका, त्यांना उगाच काही माहिती देऊ नका, आम्ही शोध घेतोय टेम्पोचा आणि लवकरच सापडेल तुमचा टेम्पो. तेव्हा मंजिरी म्हणते, ठीक आहे, नाही सांगणार मी त्यांना काही. तर आता जय तिथून निघालेला असतो. तर इकडे मंजिरी आतमध्ये येते. आता मात्र नानांनी शशिकलाच्या संपूर्ण चपला पुसून ठेवलेल्या असतात.
ते पण आपल्या कुर्त्याने. आता हे बघताच मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी बोलते, अहो नाना काय करताय तुम्ही, काकूच्या चपला का पुसताय आणि ते पण शर्टने, इथे बसा बरं, वरती या खुर्चीवरती. असे म्हणून मंजिरी नानांना खुर्चीवरती बसवते आणि जीजीला आवाज देऊ लागते. तेव्हा नाना बोलतात, हे बघ मंजिरी, जीजीला नको सांगू. तर जीजी आता भांडं पुसत पुसतच बाहेर आलेली असते. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, जीजी बघ ना नाना काय करतायत, काकूच्या सगळ्या चपला पुसत होते. आता मात्र जीजीच्या हातून ते भांडं सटकून जातं. लगेच शशिकला येते आणि म्हणते, अहो भाऊजी काय करत होता तुम्ही, असली कामं कोणी करतं का, असं कुठं असतं का भाऊजी, तुम्हाला आराम करायचा सांगितला होता ना. तेव्हा जीजी म्हणते, बाद झालं शशिकला तुझी नाटकं, हे सगळं तू त्यांना करायला लावते. तेव्हा शशिकला म्हणते, काय अहो जीजी नाही हो, मी असली कामं का सांगेन त्यांना, नाही हो मी नाही सांगितलं. तेव्हा लगेच जीजी म्हणते, बंद कर तुझी नाटकं, खूप झालं आता, मी करत होते ना तुझ्या घरातील कामं, मग त्यांना काय इथे कामाला लावलेस तू. शशिकला हे बघ, हे जे काही वागते ना तू ते फार चुकीचं वागते हा. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणते, हो लावलं मी कामाला, काय करायचं, लावलं मी, चला लावलं होतं मी त्यांना चपला पुसायला, कोण काय करणार आहे, मी बिल भरलंय ना तुमचं, त्यामुळे तुम्हाला तर अशी कामं करावीच लागणार माझी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं बाई बिल भरलंय म्हणून त्याचा असला कसला फायदा घेते ग तू, आणि तू काय असं म्हणत म्हणत आम्हाला घराबाहेर काढशील एका दिवशी. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, एका दिवशी नाही, लगेच लगेच घराबाहेर काढणार, चला निघा माझ्या घरातून. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणते, बाद झालं काकू, खूप ऐकून घेतलं तुझं, आज जर माझ्या नाना आणि जीजीविषयी तू जर एवढं बोलत असेल ना तर मी तुझं ऐकून घेणार नाही, कारण मुळात तू हॉस्पिटलचं बिल भरलेलंच नाही आहे. आता मात्र मंजिरीचं बोलणं ऐकताच नाना आणि जीजी शशिकलाकडे बघू लागतात. शशिकला मात्र शांत असते. तेव्हा मंजिरी म्हणत असते, हो तू कुठल्या हक्काने आम्हाला घराबाहेर काढते, अगं पेपर जरी तुझ्याकडे असले तरी तू बिल भरलेलंच नाही आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, अरे बापरे, हिला कसं कळलं मी बिल भरलं नाही म्हणून. शशिकला जरा दमानं घ्यावं लागेल, नाहीतर होतं नव्हतं सगळं हातातून जाईल, थोडंसं शांततेने. तेव्हा शशिकला म्हणते, मंजिरी तुला कोणी सांगितलं मी बिल भरलं नाही, मीच बिल भरलंय ते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणते, हो का काकू, कशाला खोटं बोलते, तू बिल भरलंच नाही आहे, तो बिल भरणारा एक सज्जन माणूस होता. तेव्हा शशिकला म्हणते, मग सांग त्याचं नाव कोण होता. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही त्याचं नाव सांगायचं नाही अशी त्याची इच्छा आहे, त्यामुळे मी नाव नाही सांगू शकत, पण एवढं मात्र नक्की तू बिल भरलं नाही. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणते, आता तुम्ही असंच खोटं बोलाल, मला माहिती आहे ना, आता तुम्हाला पैसे द्यायची जीवावर आले असतील ना म्हणून. तेव्हा मंजिरी म्हणते, असं काही नाही आहे काकू, तू बिल भरलंच नाही. बरं भरलं आहे ना, सांग मग कॅश दिली का रोख रक्कम दिली, काय केलं आहे तू, बिल भरलं कसं सांग ना.
सांग ना गं काकू, पटकन बोल, किती बिल आलं होतं, तुझ्याकडे काही कॉफी वगैरे असेल ना? तेव्हा आता शशिकला मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा मंजिरी बोलते, हे बघ काकू, आजपर्यंत मी तुझं सगळं बोलणं ऐकून घेतलं, पण जर तू माझ्या आणि नाना आणि जिजींमध्ये असं वागत असेल ना तर हे बघ, इथून पुढे त्यांच्या आधी तुला मला सामोरं जावं लागेल. माझ्याशी गाठ्या सांगून ठेवते, मी मागं पुढे बघणार नाही. माझ्या नाना आणि जिजीसाठी मी काहीही करू शकते. मग आता शशिकला लगेच मंजिरीवरती हात उचलते आणि मग ते गप्प बैसा, लांब राहायचं माझ्यापासून. आणि हो, कळलंय ना तुम्हाला आता मी बिल नाही भरलं, चला मग निघा घरातून. आता जरी मी बिल नसलं भरलं ना तरी घराचे पेपर्स माझ्याकडे आणि आता ते काही मी तुम्हाला देणार नाही. हवं तर मी तुम्हाला बिलाचे पैसे देऊ शकते, देऊ का लगेचच्या लगेच? तेव्हा मंजिरी बोलते, काकू आम्हाला तुझे पैसे नको आहेत, आम्हाला माझ्या नाना आणि जिजीचं हक्काचं घर हवं आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, ए हक्कावाली, मी घर देणार नाही आहे, चल चालती होईत ना, मी घर देणार नाही आहे, आता ते घर माझ्या ताब्यात आहे. त्याच वेळेस आता जीजी बोलते, ए गप्प बैस, किती खोटं बोलणार आहे शशिकला, मंजिरीने सांगितलं ना तू बिल भरलं नाही आहे, मग घर तुझं होण्याचा संबंध येतच नाही आहे. आता मात्र लगेच शशिकला जीजीला बाजूला लोटते. त्याच वेळेस रुजिदा येते आणि म्हणते, मम्मी काय चालू हे, हे सगळं काय चालू? तेव्हा जीजी म्हणू लागतात, शशिकला सांग सांग तुझ्या पोरीला आता तू काय प्रताप केले ते. आता मात्र शशिकला रुजिदाकडे बघत असते. तर इकडे रायाने आता पंढरपुरातल्या एरियातल्या काही गुंडांना पकडलेलं असतं. त्यातल्या एका माणसाला त्याचे मित्र घेऊन येतात. आता मात्र राया म्हणत असतो, पटकन नंबर सांग, तो टेम्पो कुठे, नाहीतर बघ तुझं काही खरं नाही आहे. तेव्हा तो माणूस म्हणत असतो, राया भाऊ मला खरंच माहिती नाही हो, खरंच नाही. तेव्हा राया म्हणतो, ए बांधा रे याला टिप्पाडात आणि द्या चंद्रभागेत सोडून, लई झालं आता याचं, तुला नंबर माहीत आहे की नाही? तो माणूस आता फोन करत असतो दुसऱ्या माणसाला, पण काही फोन उचलतच नाही तो माणूस. आता लगेच डिफिकल व त्याचे मित्र एक टिपाड आणून त्या माणसाला त्यात घालतात आणि झाकण लावणार तेच पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा तो माणूस बोलतो, थांबा थांबा, फोन आलाय फोन आलाय. राय म्हणतो, मग उचल की. आता मात्र टेम्पोचा नंबर पत्ता मिळालेला असतो. तर राय म्हणतो, वा भावा, टायमवर फोन आला, नाहीतर तू चंद्रभागेत गेलाच असता. तेव्हा लगेच राया त्या माणसाला म्हणू लागतो, पण खरंच पत्ता दिलाय ना तू? तेव्हा तो माणूस म्हणतो, माझ्या मुलाबाळांची शपथ हो रायाभाऊ, खरंच पत्ता येतो आणि तुम्हाला तिथेच टेम्पो मिळेल, असे म्हणून त्या माणसाला सोडलेलं असतं. तर राया व त्याचे मित्र आता इकडे टेम्पो सोडण्यासाठी आलेले असतात. तर इथे रुजिदा म्हणत असते, अगं जीजी काय झालंय सांग ना. तेव्हा जीजी बोलते, तुझ्या मम्मीने ना बिल भरलंच नाही आणि घर तिच्या नावावरती करून घेतलंय, बघ आम्हाला फसवलंय. तेव्हा रुजिदा बोलते, अगं मम्मी कशी वागतेस तू, तुला लाज वाटत नाही असं वागताने? अगं नाना आणि जीजींचं घर तू बिल न भरता घेतलं त्यांच्याकडून, तुलाच काहीच लाज वाटत नाही? तेव्हा लगेच शशिकला म्हणते, ए गप्प बैसा, मला शिकवायचं नाही आणि जा जाऊन आराम कर, तुला काय करायचं आहे, तुला काय घेणं देणं आहे? ते मंजिरी बोलते, बास काकू, मी इतक्या दिवस तुझा आदर ठेवत होते, कारण मोठ्या माणसांना वर तोंड करून मागं उकरून बोलायचं नाही असे माझे नाना आणि जीजीचे संस्कार होते. पण जर त्यांनाच तू त्रास देणार असशील ना, तर आता नाही, आता मी तुला सोडणार नाही. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने आता टेम्पो शोधून काढलेला असतो. तर तिथे सर्व माणसं बसलेली असते. तर निखिलही आता त्याच्या मित्राला भेटण्यासाठी तिथे आलेला असतो. आता रायाने सगळ्या माणसांना हाणलेलं असतं, खूप मारलेलं असतं. तर आता मात्र निखिल खूपच घाबरतो. त्याच वेळेस निखिल जोरजोरात पळू लागतो. आता मात्र रायाने त्यालाही पकडलेलं असतं. आता मात्र निखिलला बघताच राया म्हणतो, मिस फायरचा भाऊ म्हणजे तू हा टेम्पो पळवलाय. आता मंजिरीला निखिलचं सत्य समजणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.